Audio Jungle.
तर नमस्कार मित्रांनो, मी आता पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. आणि भाऊंनो, मी तुम्हाला धम्मचक्र दिनांची PLP file दिलेली आहे. तर भाऊंनो, PLP फाईलला पासवर्ड आहे आणि भाऊंनो प्लस तुम्हाला मटेरियलसुद्धा मी दिलेलं आहे. तर भाऊंनो, मी तुम्हाला PLP file इथं ओपन करून दाखवतो. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपली PLP file इथं डिझाईन केलेली आहे. आणि भाऊंनो, ह्याचं सर्व मटेरियल आणि PLP file तुम्हाला मी दिलेली आहे. त्यासाठी भाऊंनो आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर भावना याच्यामध्ये काय काय यूज केलेलं आहे तेही तुम्हाला मी सांगतो एक एक गोष्टी. तर बघू शकता मित्रांनो, पहिलं बॅकग्राऊंड आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये आपण भरपूर गोष्टी इथं ॲड केलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. दीक्षाभूमीची PNG आहे, त्यानंतर अशोक चक्राची PNG आहे, त्यानंतर भावना इथं बाबासाहेब आणि गौतम बुद्धांची PNG आहे. आणि भावना हे सर्व आपण बॅकग्राऊंडला अटॅच केलेलं आहे. आणि त्यानंतर भावना तुम्हाला बॅकग्राऊंड इथं दिलेलं आहे. त्यानंतर बघू शकता इथं असा एक PNG लावलेला आहे, इथं बघू शकता सम्राट इथं अशोक आहेत, त्यानंतर भावना गौतम बुद्ध आहेत आणि भावना आपले बाबासाहेब इथं आहेत. भावना ही सुद्धा PNG मी तुम्हाला एकच करून दिलेली आहे. त्यानंतर बघू शकता इथं टेक्स्ट तुम्हाला दिलेला आहे अशा प्रकारे. आणि भावना त्याचा कलर सुद्धा आपण बॅकग्राऊंडला मॅच होईल असा ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कलर वगैरे चेंज करू शकता. आणि त्यानंतर भावना इथं आपण तुम्हाला बॉक्स PNG दिले आहेत, जेणेकरून तुमचे फोटो वगैरे तुम्ही इथं लावू शकता. तर भावना आपण सिम्पल इथं डिझाईन केलेली आहे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि भावना हे खालती बॉक्स आहेत, तर त्या बॉक्समध्ये तुम्ही तुमचे फोटो वगैरे पिक्सल लॅबमधूनच लावू शकता. आणि भावना ह्याचं सर्व मटेरियल पण मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. तर भावना व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर भावनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता भावनो, एकदम फोटोशॉपसारखं आपण इथं डिझाईन क्रिएट केलेलं आहे, ते पण सिम्पल मटेरियलचा यूज करून बघू शकता अशा प्रकारे. तर भावांनो भेटूत अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.